आदरणीय विचारमंच, आदरणीय शिक्षक महोदय आणि माझ्यासमोर बसलेल्या जिवंत हृदयाचे माझ्या मित्रांनो, मी वंश बावणे, इयत्ता आठवीचा विद्यार्थी, तुमच्या पुढे विषय मांडत आहे खाजगीकरण नियम म्हणजे प्रायव्हेटायझेशन. प्रायव्हेटायझेशन म्हणजे काय तर प्रायव्हेट गोष्टी. अरे आजची पिढी प्रायव्हेट गोष्टीकडे वळत आहे. प्रायव्हेट गोष्टीकडे वळत आहे म्हणजे काय? अरे एक उदाहरण देऊशा वाटते की जर का आपण एखाद्या वडिलाला विचारलं का, काका तुमचा मुलगा कोणत्या शाळेत शिकताय हो, तर तो छाती फुगून सांगते, अरे बाळ माझा मुलगा कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकत आहे. ओ काका तुमचा मुलगा कॉन्व्हेंट शाळेमध्येच काऊन शिकत आहे? अरे बाळा काऊन? कारण की कॉन्व्हेंट शाळेमध्ये सुविधा दिल्या जात असतात. सुविधा कोणत्या प्रकारच्या सुविधा हो? अहो सुविधा म्हणजे अशा सुविधा नाही, तिथं सर्व मुलांना पॅनलवर शिकवल्या जात असतात, प्रोजेक्टरवर नवीन नवीन मोटिवेशन सॉन्ग, TV म्हणजे ETC तुम्हाला जे म्हणायचं आहे ते सांगू शकत असतात. अहो, एवढेच नाही तर प्रायव्हेट शाळेमध्ये संगीतासारखे क्लासेस घेतल्या जात असतात. प्रायव्हेट शाळेमध्ये ॲन्युअल प्रोग्राममध्ये जेव्हा माझा मुलगा त्या स्टेजवर जाऊन काही बोलायचा, काही डान्स करायचा, काही ड्रामा करायचा, अहो तेव्हा माझी छाती फुगे, तेव्हा माझी छाती फुगे आणि मला वाटे अरे प्रायव्हेट शाळा म्हणजे आमची मुलांची शाळा, म्हणूनच मी माझ्या मुलाला प्रायव्हेट शाळेमध्ये टाकला आहे, त्याच्यामुळेच मला प्रायव्हेट शाळा आवडते. अरे असंच हॉस्पिटलची गोष्ट काढली आपण, हॉस्पिटल कसे प्रायव्हेटच पाहिजे. प्रायव्हेट काऊन पाहिजे आपल्याला? कारण की आजची कंडिशन बघितली, आजची पिढी बघितली तर काय, प्रायव्हेट दवाखान्यात गेलं तर फॅसिलिटी चांगल्या असतात. जर प्रायव्हेट दवाखान्यात गेलं तर आपला नंबर लवकर लागत असतात. प्रायव्हेट दवाखान्यात गेलं तर आपल्याला चांगली मेडिकल ट्रीटमेंट मिळत असतात. त्याच्या पायी आजही आपण समजू शकत आहोत का प्रायव्हेट गोष्टी म्हणजे खाजगीकरण प्रक्रिया हेच आपल्यासाठी चांगली असतात. अरे जर का आजची आपण कंडिशन बघितली, जर आपण बसस्टॉपवर गेलो, बसस्टॉपच्या त्या बसमध्ये म्हणजे ST महामंडळाच्या गोष्टी काढल्या तर ST महामंडळमध्ये ते तुटकी फुटकी बस म्हणते, अरे त्या तुटक्या फुटक्या बसाची सीट आणि तिचं इंजन असं कटकट वाजते म्हणते, अरे त्या बसमध्ये जायची इच्छा नाही होत म्हणते. म्हणून आम्हाला आज प्रायव्हेट बसामध्ये जाऊशा वाटते, म्हणजे ट्रॅव्हल्समध्ये जाऊशा वाटते म्हणते. अरे मित्रांनो, ते जेव्हा मी पहिलं उदाहरण दिलं म्हणजे शाळेचं उदाहरण दिलं, त्या शाळेच्या उदाहरणामध्ये एक गोष्ट होती. ते गोष्ट म्हणजे कोणची? जर आज आपण इथं बघितलं तर असं खूप म्हणते, म्हणजे आज मी सत्य बाजू ठेवली आहे, त्या सत्य बाजू सांगणारे असे खूप येईल. असत्य दादा म्हणन अरे तू असत्य सत्य तर बाजू घेतली, पण माझी असत्य बाजू आहे, त्या असत्य बाजूमध्ये मी काय म्हटलं? अरे जर आजचे तुमच्या पुढं बसलेले शिक्षक महोदय का IPS IAS officer ते उंच पदावर गेले आहे, पण ते कोणत्या शाळेतून शिकले आहे? अरे ते गव्हर्नमेंट शाळेतून शिकले आहे. मला त्याला फक्त एकच गोष्ट म्हणूशा वाटते, अरे जे आताचे IPS IAS officer आहे त्याची मुलं बाळं कोणत्या शाळेत शिकताय, मला त्याला ह्या प्रश्न आहे. म्हणजे आजचे IPS IAS officer ते पहिल्याच्या वेळेस गव्हर्नमेंट शाळेत शिकून गेले आहे आणि आताचे IPS IAS officer government शाळेतून शिकून गेलेले त्याची मुलं कोणत्या शाळेत शिकत आहे?
माझा पहिला प्रश्न आहे. अरे एवढंच नाही, हॉस्पिटलची गोष्ट काढली, हॉस्पिटलमध्ये चांगली सुविधा मिळत असते. जर ॲन्युअल प्रोग्राम काढला, म्हणजे शाळेचा ॲन्युअल प्रोग्राम काढला, ॲन्युअल प्रोग्राममध्ये आम्हाला चांगल्या म्हणजे आमचा मुलगा चांगला बनन बा, आमच्या शाळेमध्ये नवीन नवीन कॉम्पिटिशन घेत असन, प्रायव्हेट शाळेमध्ये नवीन नवीन कॉम्पिटिशन घेत असन, त्याच्या पायी आमचा मुलगा प्रेरित होते. प्रेरित कशासाठी होते? आमचा मुलगा काही बनला पाहिजे. ते कुठं इतक्या फॅसिलिटी कोणत्या शाळेत मिळत असते? अरे त्या फॅसिलिटी प्रायव्हेट शाळेमध्ये मिळत असते. अरे एवढंच नाही, एखाद्या बसचंही उदाहरण घेतलं, बस म्हणजे कोणची? ST महामंडळ खूप वर्षापासून चालत आहे. ST महामंडळची आजची कंडिशन बघितली कशी तुटकी फुटकी बस चालत असते. त्या बसाचं इंजन कसं असते, कटकट कटकट आवाज काढते, तिच्या सीटा बघितले तर वाकड्या तिकड्या फुकड्या होऊन जाते. आणि तेच आजची पिढी आपण प्रायव्हेट गोष्टीकडे चालायला पाहिजे. प्रायव्हेट गोष्टीकडे काहून? अरे जर आज आपण त्या चांगल्या बसमध्ये गेलो, बसचा प्रवास घेतला, बसच्या प्रवासामध्ये आपल्याला पूर्ण फुल ACमध्ये जाऊ शकतो म्हणते, म्हणून आम्हाला खाजगीकरण पाहिजे म्हणते. धन्यवाद.